डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धेत अभिनव आयआयटी मेडिकल फाउंडेशन गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांचा चमकदार पराक्रम. सदतीस विद्यार्थी प्रमाणपत्रधारक, पाच विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक फेरीसाठी निवड. अभिनव सायन्स अकॅडमीचा मार्गदर्शनाचा मोठा वाटा. मुंबई सायन्स टीचर्स असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या प्रतिष्ठित डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धेत अभिनव आयआयटी मेडिकल फाउंडेशन गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केलं. या स्पर्धेत तब्बल सदतीस विद्यार्थी प्रमाणपत्रधारक ठरले आहेत. तर कुमारी श्रेया पाटील, कुमार स्वानंद बागडी, कुमारी स्नेहल संभाजी, कुमारी ऋग्वेदा जाधव आणि कुमार साई देसाई या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक फेरीसाठी निवड झाली आहे. या यशामागे अभिनव सायन्स अकॅडमीचे डायरेक्टर डॉक्टर अमोल पाटील यांचे तसेच सर्व शिक्षक आणि पालकांचं मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरलं. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे फाउंडेशनचा नावलौकिक अधिकच वृद्धिंगत झाला आहे. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिनव आयआयटी मेडिकल फाउंडेशनच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात आलं असून प्रात्यक्षिक फेरीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.